नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. wari pandharichi या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. wari pandharichi या कार्यक्रमामधून वारी संदर्भातली प्रत्येक अपडेट pudhari news आपल्यापर्यंत पोहोचवत असतं. आज आपण पाहतोय की संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि तुकोबारायांची पालखी पुण्यामधून प्रस्थान ठेवलंय आणि संत ज्ञानेश्वरांच्या पालखीने निसर्गरम्य दिवेघाट सुद्धा पार केलाय. यावेळी दिवेघाटामधून माऊलींच्या पालखीसोबत लाखो वारकरी सहभागी झाले. तर संत तुकाराम महाराजांची पालखी पुण्यामधील हडपसरमध्ये आहे आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा आजचा मुक्काम लोणी काळभोरमध्ये असणार आहे. संत सोपानदेवांच्या प्रस्थानाची तयारी सुद्धा करण्यात येते. उद्या संत सोपानदेवांच्या पालखीचं सासवडमधून प्रस्थान होणार आहे आणि संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी अहमदनगरच्या पिंपळगावमध्ये दाखल झाली आहे. उद्या संत सोपानदेव महाराजांचा समाधी सोहळा पार पडणार आहे. तर संत मुक्ताईंची पालखी सुद्धा बीडच्या गडीघरमध्ये आहे. आज संत मुक्ताईंच्या पालखीचं रिंगण सुद्धा पार पडलंय आणि यावेळी रिंगण सोहळा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील वारकऱ्यांनी मोठी गर्दी सुद्धा केली होती. संत ज्ञानेश्वरांच्या पालखीने आज दिवेघाट पार केला. यावेळी दिवेघाटामध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीसोबत लाखो वारकरी सहभागी झाले होते. यावेळी टाळ आणि मृदुंगांच्या गजरामध्ये आणि ज्ञानोबा माऊलींच्या जयघोषानं दिवेघाट पूर्णपणे दुमदुमून गेला. यावेळी दिवेघाटातील माऊलींचा पालखी सोहळा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील वारकऱ्यांनी सहभाग घेतला. ही दृश्य आपण पाहतोय पुण्यामधल्या दिवेघाट येथून आणि किती मोठ्या प्रमाणात हे वारकरी जमलेले आहेत. आपण पाहतोय दिवेघाटामध्ये माऊलींची पालखी पाहण्यासाठी वारकऱ्यांनी एकच गर्दी केली आणि संत ज्ञानेश्वरांच्या पालखीने दिवेघाट सुद्धा पार केलेला आहे. पूर्ण दिवेघाट गजबजलेला दिसतोय वारकऱ्यांनी आणि टाळ मृदुंगांचा गजर सुद्धा आपल्याला ऐकू येतोय. तिकडे बीडच्या गेवराईमध्ये संत मुक्ताईंची पालखी आहे आणि यावेळी संत मुक्ताईंच्या पालखीचं रिंगण सुद्धा मोठ्या उत्साहात पार पडलं. विठुरायाच्या नामघोषामध्ये टाळ मृदुंगांच्या गजरात हा रिंगण सोहळा पार पडला आणि खांद्यावर भगवी पताका आणि मुखामध्ये ज्ञानोबा तुकोबारायांचा जयघोष करत वारकऱ्यांनी रिंगणमध्ये सहभाग घेतला. यावेळी रिंगण सोहळा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील वारकरी सहभागी झाले होते. तीच दृश्य आपण पाहतोय बीडच्या गेवराईमधून आणि खांद्यावर भगवी पताका घेत ज्ञानोबा तुकोबारायांचा जयघोष करत हे वारकरी फुगडी सुद्धा घालत आनंद व्यक्त करताय.
आणि सासवडमध्ये आज संत सोपानदेव महाराजांच्या पालखीच्या प्रस्थान सोहळ्याची तयारी करण्यात येते. उद्या संत सोपानदेव महाराजांची पालखी सासवडमधून प्रस्थान ठेवणार आहे आणि याच तयारीच्या पार्श्वभूमीवर संत साहित्याचे अभ्यासक अभय जगताप यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. पाहूयात.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या महाराष्ट्रभरातून अनेक वारकऱ्यांची पावलं पंढरीच्या दिशेनं निघालेली आहेत. अशाच पद्धतीनं आज अनेक वारकरी सासवडमध्ये एकत्र येत आहेत, कारण उद्या संत सोपानदेव महाराजांची पालखी सासवडवरून पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान करणार आहे. या संदर्भात उद्याचा आढावा कसा असणार आहे, उद्याचं नियोजन कसं असणार आहे, याचा आढावा आपण घेणार आहोत आदरणीय गोसावी महाराजांकडून. गोसावी महाराज, काय सांगाल की कसं नियोजन असेल उद्याचं?
रामकृष्ण हरी. यंदा सोपान महाराजांच्या पालखी सोहळ्याला साधारणतः एकशे वीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि उद्या एकशे विसावा जो पालखी सोहळ्याचं प्रस्थान उद्या अकरा वाजता इथून ठेवलं जाईल. साधारणतः सव्वा अकरा ते साडे अकराच्या दरम्यान सकाळी पालखी इथनं मंदिरातून प्रस्थान ठेवेल आणि मार्गस्थ होईल. आपला पालखीचा मार्ग सासवड सोडल्यानंतर पांगर या दिशेने जातो. पांगर, माणकी, निंबूत, सोमेश्वर, बारामती ह्या मार्गाने आपला मार्गस्थ होतो आणि आषाढ शुद्ध दशमीला सोहळा पंढरपूरला पोहोचतो आणि पौर्णिमेपर्यंत आपला तिथं मुक्काम असतो आणि नंतर परतीचा प्रवास आपला सुरू होतो. यावर्षी सोपान महाराजांच्या पालखीसोबत एकशे पाच दिंड्यांचा समावेश आहे आणि साधारणतः सासवडातनं आपण ज्यावेळी ही पालखी पालखी मार्गस्थ होईल पंढरपुरासाठी त्यावेळी साधारणतः आपल्याबरोबर एक लाखाच्या आसपास वारकरी आणि भाविकांचा समुदाय आपल्याबरोबर असतो आणि पुढं तो वाढत वाढत जातो. बारामतीपासून आपण ज्यावेळी पुढे जातो त्यावेळी हा समाज जवळजवळ सगळ्या भक्तांची जी मांदियाळी आहे ही साधारणतः दीड लाखापर्यंत संख्या होते. आपण पंढरपुरात पोहोचतो तोपर्यंत साधारणतः दीड लाखापर्यंतचे भाविक आपल्यासोबत असतात.
अगदीच उद्याचा दिवस सासवडकरांसाठी फार महत्त्वाचा असणार आहे, कारण माऊली या ठिकाणी मुक्कामी असतील, सोपान काका या ठिकाणावरून प्रस्थान करणार आहेत आणि अगदी पंढरीमय सगळं झालेलं असेल. त्याच्यामुळे लावणी, मृदंग, श्रुती, टाळघोष, सेवू ब्रह्मरस आवडीनं अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी तयार होईल. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, सासवड.
आणि या माऊलींच्या पालखी प्रस्थानासाठी वारकऱ्यांची आपण पाहिली कशी जय्यत तयारी सुरू आहे. पुढे जाऊयात. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला सातशे वर्षांपूर्वीचं मूळ रूप पुरातत्व विभागाच्या माध्यमामधून देण्यात आलंय आणि यावेळी पहिल्या टप्प्यामधील विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचा गाभारा, सोळखंबी, चारखंबी यांचं काम सुद्धा आता पूर्ण झालंय. भाविकांनी सातशे वर्षांपूर्वीचं विठ्ठल मंदिर पाहिल्यानंतर आनंद व्यक्त केलाय. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी. पाहूयात.
बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, जसजशी आषाढी यात्रा जवळ येते तसं विठ्ठल विठ्ठलाला पाहण्यासाठी आणि विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक भाविक आसुसलेला असतोय. आपण बघितलं तर आता मंदिर समितीचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. आता आपल्याबरोबर काही भाविक आहेत, त्या भाविकांनी दर्शनही घेतलेलं आहे आणि काय वाटतंय त्यांना आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
आषाढी एकादशीच्या वारीच्या परंपरेने मी पण दर्शनाला आलेली आहे. माझे वडील पण वारकरी होते, तर मला खूप छान वाटलं. आणि विशेष म्हणजे मला खूप असं दुःख व्हायचं की कुठल्याही मंदिराला, दगडी मंदिराला जे हेमाडपंथी मंदिरं आहेत किंवा किल्ले आहेत त्याला कलर देऊन त्याचं एवढं विद्रूप करायचे, म्हणजे प्रश्न पडायचा बघताना ते मनाला बरं नाही वाटायचं की हे काय चालू आहे, चांगले दगडं आहेत तर त्याच्यावर कलर करून त्याचं विद्रूप का करतात. तर ते कलर काढून इतकं सुंदर पहिलेचं जे रूप आणलं ते खूप छान वाटतंय, म्हणजे खूप प्रसन्न वाटतंय मंदिर बघून.
जे जगातलं जसं रोष रोषणाई आहे तर तो अनुभव येत होता, आता हा आध्यात्मिक पुरातन अनुभव येतो. म्हणजे भगवंताची जवळीकता वाढते. म्हणजे पहिलं भगवंताशी भेटल्याचं समाधान होत नव्हतं, आता जे भगवंताचं दर्शन होतंय ते समाधानी होतंय, सहज होतंय, लगेच होतंय आणि एक वेगळाच अनुभव विशेष येतोय, मन प्रसन्न होतंय.
तर मंदिराचं पूर्ण वैभव, पहिलं जे स्वरूप होतं ते पूर्णतः बदलून गेलं. अतिशय सुंदर त्या ठिकाणी असणारं, खरोखर डोळ्याचे पारणे फिटाव असं मंदिराचं स्वरूप या ठिकाणी रेखाटले.
जे भगवंताचं खरं रूप आहे तर या निमित्त आम्हाला निमित्तानं आम्हाला बघायला भेटलं. खूप खूप प्रसन्नता वाटलं की खरे विठ्ठल खरी रुखुमाई आम्हाला आज या निमित्तानं भेटण्याचं बघण्याचं भाग्य लाभलं असं मला वाटते आणि खूप प्रसन्न वाटते.
माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.
तर हे जे मंदिर पूर्ण झालंय त्या मंदिराचं वैभव आणि पूर्ण झालेलं काम पाहून वारकऱ्यांनी सुद्धा तेवढाच आनंद व्यक्त केलाय. भागवत पर परंपरेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या पंढरपूरच्या आषाढी वारीला खूप मोठं महत्त्व आहे. वारीमध्ये सहभागी होण्यासाठी छत्रपती शिवरायांच्या पादुकांनी शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ल्यावरून रायगडच्या दिशेने प्रस्थान केलंय. तर सोहळा रायगडच्या दिशेने प्रतिकात्मक एक हजार पावलं चालून पुढे वाहनाने मार्गस्थ सुद्धा झालाय. शिवछत्रपतींच्या पादुकांच्या पालखी सोहळ्याचं हे यंदाचं दहावं वर्ष, तर या परंपरेचं तिसावं वर्ष आहे. आणि तीच ही पालखी आपण पाहतोय पुण्यामधल्या जुन्नर येथून शिवनेरी किल्ल्यावरून रायगडच्या दिशेने या पालखीनं प्रस्थान सुद्धा केलंय. आणि आपण दररोज पाहतोच आहे की राज्यामधील मानाच्या संतांच्या पालख्या पंढरपूरच्या दिशेने हळूहळू मार्गस्थ झाल्यात आणि यावेळी पालख्यांसोबत लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने सुद्धा निघालेत. वारीमध्ये तरुण वारकऱ्यांचा सुद्धा तितकाच सहभाग सहभाग आपल्याला पाहायला मिळतो आणि हा सहभाग बराच मोठ्या प्रमाणात आहे. वारकऱ्यांना नेमका विठ्ठल कसा वाटतो, वारकऱ्यांना वारीचं स्वरूप नेमकं कसं वाटतं ते सुद्धा पाहूयात.
म्हणून जातीये, पण खूप छान वाटतंय. गेलं पाहिजे सर्व तरुणांनी, उगीच ते मोबाईलमध्ये टाइम वेस्ट करण्यापेक्षा.
आता सध्याच्या काळात कोणी सगळे मोबाईलमध्येच असतात, तसं खेळायला पाहिजे पोरांनी, पण मग कोणी खेळत पण नाही आणि पायीवारी चाललं पायी चालल्याने खूप छान म्हणजे आपला व्यायाम पण होतो, खूप छान वाटतंय.
मला आवडतं की आपल्या मुलांनी सुद्धा धार्मिक याच्यामध्ये पडलं पाहिजे. त्यांनी हरिपाठ, ज्ञानेश्वरी ह्या गोष्टी वाचल्या गेल्या पाहिजे. शिक्षणासोबत परमार्थात सुद्धा त्यांनी सहभाग घेतला पाहिजे.
सत्तर वर्ष वय झाली, अकरा वाऱ्या झाल्या. घरचे परपंचाचा काही विचार करायचा नाही, पांडुरंग हे सगळं सांभाळितो.
आणि इथे वारी आणि वारकरी असं एक वेगळं समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. आणि आम्ही रोज आपल्याला जाऊ संतांच्या गावा या एपिसोडमधून वेगवेगळ्या संतांच्या गावी जाऊन आपल्यापर्यंत नवनवीन माहिती पोहोचवत असतो. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगांच्या माध्यमातून ईश्वर भक्तीचा सुगम मार्ग दाखवला. सामाजिक प्रबोधनाची मुहूर्तमेढ रोवणारे संत म्हणून संत तुकाराम महाराजांचा उल्लेख सुद्धा केला जातो. संत तुकारामांचे अभंग हे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचे महान द्योतक आहेत. चला तर मग आज जाणून घेऊयात संत तुकाराम महाराज यांच्याबद्दल.
कांदा मुळा भाजी अवघे विठाई माझी, या पंक्ती प्रत्येक वारकऱ्याच्या मुखात असतात. त्यातच महाराष्ट्राला आपल्या संतांची परंपरा लाभलेली आहे. त्यातच संत तुकाराम महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा पाहणं आणि अनुभवणं ही प्रत्येकाची इच्छा आहे. त्याच पालखी सोहळ्यानिमित्त मोठ्या प्रमाणामध्ये अनेक वारकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं देहूमध्ये येतात. देहूरोड या ठिकाणी जी कमान आहे त्या ठिकाणी आपण आहोत. याच कमानीपासून साधारणतः तीन ते चार किलोमीटर पर्यंत अंतरामध्ये श्री क्षेत्र देहू आहे. त्याच ठिकाणी संत तुकाराम महाराजांचं आशीर्वाद घेण्यासाठी वारकरी संपूर्ण महाराष्ट्रातनं या ठिकाणी येत असतात. चला तर मग पाहूया श्री क्षेत्र देहू कशा प्रकारे आहे. मुख्य मंदिराच्या परिसरामध्ये शिळा मंदिर आहे. तेच शिळा मंदिर ज्या शिळेवरती बसून तेरा दिवस संत तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी उपोषण केलं होतं. आपण ज्यावेळेस पाहिलं त्या ठिकाणी इंद्रायणी नदीच्या डोहामध्ये संत तुकारामांनी ज्यावेळेस आपली गाथा त्या ठिकाणी बुडवली आणि त्यानंतर तेरा दिवस त्यांनी जे उपोषण केलं ते उपोषण याच मंदिरामध्ये असणाऱ्या शिळेवरती केलेलं आहे व तीच शिळा या ठिकाणी लोक पाहण्यासाठी येतात. त्या शिळेचं दर्शन घेण्यासाठी लोक या ठिकाणी येत असतात. मोठ्या प्रमाणामध्ये राज्यभरातनं लोक या ठिकाणी वारीच्या निमित्त असो किंवा बीजेच्या निमित्त असो देहूमध्ये गर्दी करत असतात व या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दर्शन घेण्यासाठी रांग लावत असतात. हेच ते शिळा मंदिर आहे. याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आपल्या विठुरायाचं, आपल्या तुकाराम महाराजांचं दर्शन घेण्यासाठी या मंदिरात येत असतात.
पांडुरंगाच्या कृपेनं, माऊलीच्या कृपेनं, जगद्गुरु तुकोबारायांच्या कृपेनं आपल्याला कुठल्याच प्रकारचा थकवा येत नाही. वारीमध्ये चालत असताना खूप आनंद वाटतो या ठिकाणी. किती जरी पाऊस आला तर उलटा आनंद वाटतो या ठिकाणी. आणि वारीमध्ये आल्यानंतर घरची आठवण सुद्धा येत नाही.
आनंद वाटतंय. वारीला येतो तर आठवण होत नाही घरची, लेकरा बाळायची. आनंद आहे सगळा.
सध्या आपण उभे आहोत ते गाथा मंदिर परिसरामध्ये. याच गाथा मंदिर परिसर म्हणजेच इंद्रायणी नदीच्या काठी असणारं गाथा मंदिर. त्या ठिकाणी याच गाथा मंदिराच्या मागच्या बाजूला इंद्रायणी नदीच्या डोहामध्ये तुकाराम महाराजांनी आपल्या गाथा विसर्जित केल्या होत्या. गाथा विसर्जित केल्यानंतर अत्यंत दुःखी झालेले संत तुकाराम महाराज याच नदीच्या काठेला म्हणजे इंद्रायणी नदीच्या काठेला तेरा दिवस त्यांनी बसून उपोषण केलं होतं. त्या ठिकाणी त्याच नंतर त्या आत्ता काळामध्ये त्यांच्या अभंगांचा उजाळा व्हावा, अनेकांना माहीत पडावा यासाठी या गाथा मंदिराचं निर्माण करण्यात आलेलं आहे. देहूमध्ये जसे आपण वेगवेगळे स्थान पाहिले त्या तशाच प्रकारे देहूच्या या प्राचीन मंदिरामध्ये देखील एक वेगळं स्थान आहे. म्हणजे या ठिकाणी संत बहिणाबाई शिवरकर, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या शिष्य असणाऱ्या संत बहिणाबाई या ठिकाणी आपण पाहतोय त्यांचं मंदिर देखील आहे. या ठिकाणी या त्यांच्या पहिल्या चौदा टाळकऱ्यांपैकी एक टाळकरी होत्या आणि त्या ठिकाणी यांनी संत तुकाराम महाराजांसोबत शिष्य म्हणून राहिलेले आहेत व यांचं देखील मंदिर या मंदिराच्या आवारामध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा.
सध्या आपण ज्या स्थानावरती आहोत ते संत तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन स्थान आहे. या ठिकाणी मागे एक मंदिर देखील आहे आणि याच ठिकाणी आपण जर पाहिलं त्या ठिकाणी हे झाड आहे नांदुरकीचं वृक्ष याला झाडाला म्हणतात. हे झाड संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमन स्थानाच्या इथं आहे. या ठिकाणी अनेक वारकरी हे बीजेच्या दिवशी येतात व अशी मान्यता आहे की बीजेच्या दिवशी हे झाड देखील हलतं.
आणि रोज आम्ही तुम्हाला पंढरी दर्शनमधून वेगवेगळी माहिती देत असतो. चंद्रभागेमध्ये भक्त पुंडलिकांचं मंदिर आहे आणि वारकरी चंद्रभागेमध्ये स्नान केल्यानंतर भक्त पुंडलिकांचं दर्शन घेत असतात. त्यानंतर विठुरायाच्या दर्शनासाठी मार्गस्थ होत असतात. बरं, हे भक्त पुंडलिकांचं मंदिर कसं आहे आणि काय आहे भक्त पुंडलिकांची आख्यायिका, या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी. पाहूयात.
वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला येत असतात, मात्र त्याआधी ते चंद्रभागेचं स्नान करतात आणि पुंडलिकाचं दर्शन घेऊन ते विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात. मात्र विठुरायाच्या दर्शनासाठी जाण्याआधी ते एका भक्ताच्या दर्शनासाठी येतात, तो म्हणजे भक्त पुंडलिक. नक्की ही जी आख्यायिका आहे ती कशा पद्धतीने आहे, काय एकंदरीत या भक्त पुंडलिकाचं मंदिराचं महत्व आहे?
भक्त पुंडलिक हे आईवडिलांची सेवा करण्यासाठी ह्या दंडकारण्यात ज्या ठिकाणी त्यांना शांततेचं ठिकाण वाटलं त्या दंडकारण्यात पूर्वी सेवेला बसले. पूर्वीपासून त्यांनी आईवडिलांच्या तिरस्कारानंतर जी सेवा इथं अखंड केली त्या भक्तीला पाहून भगवंत विठ्ठलसुद्धा इथं येऊन उभा राहिले. त्या भगवंताला त्यांच्या आईवडिलाची सेवा न सोडता त्यांना इथे माझी भेट घेण्यासाठी आलाय तर विटेवर थांबून वीट फेकली, पण ही सेवा आईवडिलाची अखंड ठेवली. त्या युगापासून आजवर विठ्ठल हे विटेवर इथेच उभा आहेत आणि यांची सेवा अखंड आहे युगनयुगे. त्यासाठी पुंडलिकाची भक्ती पाहून विठ्ठल हे इथंच तल्लीन झाल्यामुळे भक्त पुंडलिकाला भगवंताने वर मागण्यास सांगितल्यावर पुंडलिकाने काही न मागता भगवंताने त्यांना सांगितले की माझं माझ्या नामाआधी तुझा ना नाव घेऊन गजर होईल, म्हणून पुंडलिका वरदे हरी विठ्ठल हा जो गजर आहे तो हा भक्त पुंडलिकामुळे आहे. आणि तिथून त्यांची चंद्रभागा हे त्यांच्या चरणाशी वळण घालून गेल्यामुळे चंद भीमा नदीला चंद्रकोर झाली, त्यामुळे चंद्रभागा आहे. मग पहिलं दर्शन चंद्रभागेचं स्नान करून पुंडलिकाची पहिलं दर्शन घेतल्याशिवाय पांडुरंगाचं दर्शन हे पावन होत नाही.
ह्या कळसाला जर पाणी लागलं तर विठ्ठलाच्या पायापाशी पाणी लागतात असं बोललं जातं. त्यानंतर त्याच्यात पंढरपूर पूर्णपणे त्या पाण्यामध्ये जाऊ शकतं असंही बोललं जातं.
होय, ही गोष्ट सत्य आहे, असं होऊ शकतं. कारण का आजवर निम्म्याच्या थोडं वर गेलं तर ब पंढरपूर पूर्णतः पाण्यात असतंय आणि अजून ह्या कळसाला पाणी जायचं म्हणलं तर ते शक्य आहे.
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी या मंदिरामध्ये येऊन पुंडलिकाचं दर्शन घेणं हे महत्त्वाचं आहे आणि त्यानंतरच खरं तर विठुरायाचं दर्शन वारकरी घेत असतात आणि आपल्या सावळ्या विठुरायाला ते पाहत असतात. कॅमेरामन निखिल सह तुषार झरेकर, pudhari news, श्री क्षेत्र पंढरपूर.
आणि आपण पाहतो की पांडुरंगांच्या दर्शनासाठी कितीही अडचणी आल्या तरी सुद्धा वारकरी वारी कधीच चुकवत नाही. पंढरीची वारी आणि तुळशीची माळ वारकऱ्यांसाठी सर्व काही असते, तर वारी ही सर्व वैष्णवांचं विद्यापीठ सुद्धा आहे. वारी आणि आम्ही वारकरी हे महाराष्ट्राचं एक आगळं वेगळं समीकरण आहे. दरवर्षी लाखो वारकरी पंढरपूरपर्यंत चालत असतात आणि अशाच एका वारकरी माऊलींशी गप्पा मारल्यात आमचे प्रतिनिधी सुजित यांनी. पाहूयात.
सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी. मी माझ्या वयाच्या चौदाव्या वर्षापासून वारी करतोय. माझे गुरुवर्य संत हरिभक्तीपरायण मारुतराव महाराज दस्तापूरकर यांनी मला आणि हे मार्ग दाखवला. ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये मी सामील झालो आणि बरेच वर्ष मार महाराजांच्या बरोबर मी वारी केली. मी बालाजी महाराज दराडे जोडवाडीकर हा त्यांचा नियम मी आत्तापर्यंत चालवला. हाच माझा नियमधर्म, मुख्य विठोबाचे नाम. ज्ञानोबारायांच्या पालखीबरोबर पांडुरंगाची भेट घेण्यासाठी आम्ही हजारो वारकऱ्यांची मांदियाळी मिळविली, मांदी वैष्णवांची. या नियमाप्रमाणे आम्ही आणखीनही वारीला खंड पडू दिलेला नाही आणि ही परंपरा आजची नाही तर फार जुन्या प्राचीन काळापासून चालत आलेली परंपरा आमच्या वारकरी संप्रदायाने आतापर्यंत चालू ठेवली, पुढे चालणारच आहे. हे कधी असणार मला कमी होणार नाही. याच्यापेक्षा इवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, असा हा असणारा भार आणि या ठिकाणी या सोहळ्यामध्ये आलेला आहे. तर हजारो वारकऱ्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही चिखल असेल, पाणी असेल, पाऊस असेल, कोणत्याही परिस्थितीत आम्ही थांबलो नाही. आम्ही आपली वाटचाल सुरू केलेली आहे. आज हा पुण्यामधला म्हणजे मुक्काम संपला, आज सासवड मुक्कामी आलो. इथून पुढे प्रत्येक मुक्कामाला थांब थांब जाऊन शेवटला पांडुरंगाची भेट घेतल्यावर आम्हाला सर्वांना समाधान वाटतंय आणि म्हणून आम्ही संत संगतीमध्ये हा सोहळा पाहत असतो. आणि आमच्या गुरुवर्य मारुतराव महाराजांचा हा म्हणजे उपकार आहे. म्हणून तुकोबारायाने ज्ञानोबारायाने जे आम्हाला धडा दिलेला आहे त्या नियमाप्रमाणे आम्ही आजपर्यंत आणि सोहळ्याला म्हणजे विसरलो नाही आणि विसरणार नाही. हेच आमच्या जन्माचं सार्थक. तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक आणि विठ्ठलाचे एक देखलिया. शास्त्र सांगतंय जवळ सद्य शिकळ आहे, हात चालावया पाय, तो तो आपले स्वहित पाय, तीर्थयात्रे जाय चुकू नको. म्हणून माझ्या ज्ञानोबारायांची फार या संत आणि महंतावर महाराज कृपा झाली आहे.
तर आपण पाहतोय पालखीसाठी या वारकऱ्यांची माऊलींसाठी असलेली श्रद्धा, समर्पण, त्यांचं प्रेम, त्यांचा विश्वास आणि आपण वारीसाठी निघतो यासाठी त्यांच्या भावना आणि त्यांचा उत्साह खरोखर ऊर भरून येतो. आणि या वारी संदर्भातले सगळे अपडेट्स तुम्ही रोज संध्याकाळी पुढारी न्यूजवर पाहू शकणार आहात. आणि wari pandharichi या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा pudhari news.